राज ठाकरेचं कर्तृत्व काय, राज ठाकरेची पार्श्वभूमी काय, असं बोलायला गेलं तर खूप बोलू शकतो. आज तो वेळ नाही, आज तो विषय नाही. त्यांनी टोल नाके बघावे आणि टोल नाक्यावरले किती पैसे मोजले चालले ते बघावे. त्यांनी सरकारला शहाणपण शिकवण्या एवढं आणि माझ्यासोबत माझ्यावर टीका करण्या एवढे ते मोठे नाहीत. 1 to 1 Raj Thackeray Sadavarte येऊ द्या, मी सांगतो.
तुमची सिक्युरिटी आहे ती वाढवण्यात आलेली होती. यानंतर आता मनसे टीका करते की दर महिन्याला 20 लाख रुपये खर्च तुमच्या सिक्युरिटी होते, सरकारचे जावं आहेत काय, अशा शब्दात टीका करते.
ते काय जावं येत काय, ते कॅमेरे लावलेत ते ह्याच्यावर किती खनखन खनखन खटखट खटखट खट नोटा मोजल्या चालल्यात हे बघण्याला ते कोण आहेत? त्यांचा राज ठाकरे काय मालक झालाय का? राज ठाकरेचं कर्तृत्व काय, राज ठाकरेची पार्श्वभूमी काय, असं बोलायला गेलं तर खूप बोलू शकतो. आज तो वेळ नाही, आज तो विषय नाही. त्यांनी टोल नाके बघावे आणि टोल नाक्यावरले किती पैसे मोजले चालले ते बघावे. त्यांनी सरकारला शहाणपण शिकवण्या एवढं आणि माझ्यासोबत माझ्यावर टीका करण्या एवढे ते मोठे नाहीत. 1 to 1 Raj Thackeray Sadavarte येऊ द्या, मी सांगतो. कोणी कार्यकर्ते छोटी छोटी माणसं बोलत असतील तर त्यांच्यावर मी रागावणार नाही.
सदावर्ते साहेब, तुम्ही याचिका केली होती, तुमचा एकंदरीत विरोध होता या एकंदरीत जरांगेच्या मागण्या, पण मागण्या पूर्ण मान्य नाही झालेल्या दिसत आहेत एकंदरीत आपण बघतोय तर. आता तुमची नेमकी भूमिका काय असणार?
बघा, मागण्या कोणत्या हो? मागण्याला काहीतरी संविधानिक आधार लागत असतो. माझा मराठा समाज जो आहे ना तो सामाजिक मागास नाही. आणि खजूर खाऊन दूध पिऊन माझ्या स्वतःच्या डॉक्टर, अहो मला सांगा, मी तर नाही खात, मी तर नाही खात. माझ्याकडे कोणी डॉक्टर तारक नाही, माझ्याकडे तर सरकारी डॉक्टर होते, आपण सगळ्यांनी बघलेले आहेत. त्याच्यामुळं मला हे म्हणायचं आहे की अशा प्रकारे बघा, लक्षात ठेवा, सत्य टिकतंय, दूध का दूध पाणी का पाणी. थोडं थांबा, सगळ्यांच्या लक्षात येईल काय होतं आणि काय नव्हतं.
ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी तुम्ही न्यायालयीन लढाई तर लढणार आहात, पण वेळ पडली तर रस्त्यावरच्या लढाईला तुमची तयारी आहे?
काय गरज आहे? अत्यंत संविधानिक पुस्तकावरला आधार आहे. मला काय एक म्हणजे काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी आटापिटा, मला दोनच लेकर आहेत आणि मी स्मॉल फॅमिलीवर विश्वास करणारा माणूस आहे. मी काय बाबा, मी जन्माला काही 4-5 लेकरं घातलेले नाहीत.
जरांगे संपूर्ण राज्याच्या लेकराबाळांचा विषय मांडतायत.
स्वतःचा बी आहे ना त्यांचा, त्यांचे बी तर लेकरं शिकायचे, चारही लेकरं, पण ते तरतूद आहे का त्या कायद्यामध्ये? तरतूद आहे का?
त्यांच्या मागण्या मान्य झाल्या म्हणजे सरकार चुकलंय असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
कोणत्या मागण्या मान्य झाल्यात? झुकण्याचा आणि म्हणजे विरोध करण्याचा आणि उभं राहण्याचा काय संबंध आहे?
गुलाल उधळलाय, जल्लोष.